कलावट्रस्ट निर्णय मोहीम राबवत आहे डीजेच्या विरोधात काय ती मोहीम असणार आहे कसं त्याचं स्वरूप असणार आहे तुमच्या सोबत अजून कोण कोण कलाकार किंवा कोण कोण सामील होणार सहभागी होणार आहे त्या सगळ्यामध्ये आणि याचं स्वरूप फक्त उत्साहपुरतं असणार आहे काय होईल हाय नमस्कार मी सौरभ गोखले कलावंत ट्रस्टचं चेअरमन आहे आणि कलावंत अशा पथके सर्व तुम्हाला सर्वांना माहिती आहे आम्ही एक नवीन मोहीम हाती घेतो आहे ती म्हणजे डॉल्बी डी जे सिस्टीम्स या अनेक उत्सवांमध्ये उत्सवांच्या मिरवणुकांमध्ये स्पेशली आपल्याला बघायला मिळतात आणि यावर्षी पुण्याच्या गणेशोत्सवातला अनुभव पाहता आम्ही कलावंत ट्रस्टकडनं हा निर्णय घेतला की प्रशासनापर्यंत एक निवेदन आपण पाठवावं की कुठल्याही उत्सवामध्ये सणाच्या मिरवणुकांमध्ये महापुरुषांच्या जयंत्या पुण्यतिथ्या असतील त्यांच्या मिरवणुकांमध्ये डी जे टॉलबी सिस्टीमला पूर्णपणे बंदी केली जावी आणि त्याचबरोबर कारण त्याच्याबरोबर येणारे अनेक जे दुष्परिणाम आहेत शारीरिक दुष्परिणाम जे लोकांना अनुभवायला मिळतात त्याचबरोबर जी गर्दी अ, अ, अन अननेसेसरी गर्दी आपल्याला अनुभवला त्याच्यामुळे होणारे वाहतुकीच्या बाबतीतले कोळंबे जे असतात किंवा प्रशासनावर येणारा जो ताण असतो अनेक रिलेटेड गोष्टी अशा आहेत की ज्याच्यामुळे हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो त्यासाठी आम्ही हा अन, स्टँड घेतोय की हे निवेदन या बंदीचं निवेदन आम्ही सरकार बंदीची मागणी करणारं निवेदन आम्ही प्रशासनापर्यंत नेणार आहोत आणि जनमानसामध्ये आम्ही त्यांना आवाहन करतो आहे की प्रत्येकाने ज्यांना आमचा हा निर्णय किंवा आम्हाला हे नागरिकांकडनं ही मागणी प्रशासनापर्यंत केली जावी हे योग्य वाटतं त्यांनी आम्हाला येऊन तिथे आपली स्वाक्षरी देऊन त्यात आपला पाठिंबा नोंदवावा जेणेकरून जितक्या जास्तीत जास्त नागरिकांकडनं पाठिंबा या मोहिमेसाठी आम्हाला मिळेल तेवढं आपल्याला ते स्ट्रॉंग निवेदन आपल्याला प्रशासनापर्यंत पोलिसांपर्यंत शासनापर्यंत नेता येईल आणि त्यातून कदाचित एक चांगला बदल घडला तर घडू शकेल त्याचबरोबर पारंपरिक कलाप्रकार असतील पारंपरिक वाद्य असतील त्यांनाही कुठेतरी प्रोत्साहन मिळेल अनेक वर्ष म्हणजे पुण्याचा गणेशोत्सव हा या पारंपरिक कलांबद्दल कलाप्रकारांबद्दल वाद्यांबद्दल हा ओळखला जायचा पण गेले काही वर्ष आणि एस्पेशली यावर्षी तो डी जेच्या धुमाकोळीमुळे खरं तर गाजला त्यामुळे आत्तापर्यंत इतक्या वर्षात कधी नवं ते चौतीस तासाच्या चा वर चाललेली मिरवणूक लोकांनी अनुभवली आणि त्याच्यामुळे अनेक प्रॉब्लेम्स लोकांना अनुभवायला मिळाले बहिरेपणा अनेक ई e एन टी लोकां सर्जन्सकडे लागलेल्या रांगा असतील किंवा स्ट्रोब लाईट्स लेझर लाईट्स त्या डी जे वॉल्सवर असलेले ज्याच्यामुळे लोकांच्या डोळ्यांना प्रॉब्लेम्स झाले असे अनेक प्रकार लोकांनी अनुभवले आणि त्याच्याशी रिलेटेड खूप गोष्टी आहेत ज्याच्याबद्दल ज्या सॉल्व्ह होऊ शकतात जे प्रश्न निकालात निघू शकतात जर या डी जे आणि साऊंड सिस्टीमजवर बंदी आली आमची मागणी इतकीच आहे की या मिरवणुकांमध्ये साऊंड सिस्टीम डी जे सिस्टीम डॉल्बी सिस्टीम नसाव्यात कुठल्याही उत्सवाच्या मांडवामध्ये सिस्टीम लावायची नाही लावायची तिथे साऊंड वापरायचा सा नाही लावायचा हे प्रशासनाच्या परवानगीवर ते मंडळ ठरवू शकतं त्याच्याबद्दल आमचा काही प्रॉब्लेम नाही ती त्यांची पर्सनल स्पेस आहे पण जेव्हा एखादा जेखा जेव्हा एखादं मंडळ जेव्हा एखादा उत्सव हा रस्त्यावर मिरवणुकीच्या स्वरूपात येतो तेव्हा आजूबाजूच्या रहिवाशांना होणारा त्रास शारीरिक हानी ध्वनी प्रदूषण हे लक्षात घेता याच्यावर बंदी यावी एवढीच आमची मागणी आहे आणि त्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करतो मोहिमेचं स्वरूप असं असेल की आम्ही निवेदनावर काम करतोय निवेदन तयार असेल त्या दिवशी ते निवेदन तिथे आम्ही डिस्प्ले स्वरूपात लावू की हे निवेदन आपल्याकडनं प्रशासनाकडे दिलं जाईल त्याच्या खाली सह्यांसाठी जागा असेल की माझं याला अनुमोदन आहे किंवा माझा याला पूर्णपणे सपोर्ट आहे आणि तिथे नागरिकांनी सही करायची आहे आणि ते सर्व नागरिकांच्या सह्या आल्यानंतर हे हे निवेदन आम्ही सरकारसमोर देऊ प्रशासनाकडे नेऊ माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून आम्हाला हे निवेदन द्यायचं आहे की याबद्दल काहीतरी अर्जंट लेवलवर ॲक्शन घेणं गरजेचं आहे कारण फक्त गणेशोत्सव असा नाही तर आपण अनेक उत्सव वर्षभर आपल्या राष्ट्रात घडत असतात महाराष्ट्रात घडत असतात तर त्यासाठी कुठेतरी एक मोठा बदल आपण सगळे मिळून नागरिक म्हणून घडवू शकतो त्यासाठी हे निवेदन असेल येत्या रविवारी सकाळी नऊ वाजल्यापासून बालगंधर्व कला रंगमंदिर मंदिराच्या प्रांगणात आम्ही ही मोहीम राबवत आहोत जिथे नागरिकांनी येऊन आम्हाला ह्या पाठिंब्यासाठी सही करायची आहे त्याचबरोबर ज्यांना तिथे स्वतः येणं शक्य नसेल त्यासाठी आम्ही डिजिटल पिटिशन साईन करण्याची पण सोय करतोय सो ते डिजिटल पिटिशन जर एखादी व्यक्ती आली आणि तिच्या त्यांच्या नातेवाईकांना किंवा मित्रमंडळींना येता आलं नाही तर ते त्यांना आम्ही ती लिंक देऊ जेणेकरून ती डिजिटल पिटिशन ते त्यांना फॉरवर्ड करून साईन करू शकतात आणि आमच्याकडून हा कलाकारांकडनं आणि कलावंत पथकाकडनं कलावंत कला ट्रस्टकडनं हा एक छोटासा प्रयत्न आहे आम्ही करून बघायचं ठरवलं आहे हा प्रयत्न की आपण जर एक चांगला उपक्रम हाती घेऊन जर चांगला बदल आणि घडवू शकत असू तर त्यासाठी आमचा हा प्रयत्न आहे आणि आपल्या गणेशोत्सवाची आपल्या उत्सवांची आपल्या शहराची शहराचं पावित्र्य टिकवण्यासाठी मला वाटतं हे सर्वांनी करावं आणि त्यासाठी आम्हाला शक्यतोवर तुम्हाला जमलं तर पाठिंबा द्यावा